Guys, welcome to back my channel. तर आज आपण शिकणार आहोत घरच्या घरी पिझ्झा कसा बनवायचा. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला कोणकोणत्या भाज्या लागणार आहेत ते सांगून घेते. तर let's get started. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो ढोबळी, 7 ते 8 कांदे आणि टोमॅटो 4. तर या सर्वांना बारीक चिरून घ्यायचं आहे. तर आपण सर्व काही कापून घेतलेलं आहे. चला आता मी तुम्हाला सांगते की काय काय सामान लागणार आहे. तर ही सर्व सामग्री आपल्याला लागणार आहे. तर हे पिझ्झा बेस आम्ही बेकरीमधून घेतलेले आहेत आणि अमूल बटर, चीजचे 3 क्यूब घेतलेले आहेत, मेयोनीज, सॉस, अजून एक टोमॅटोचं सॉस आहे, त्याच्यानंतर ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि या आपण कापून घेतलेल्या व्हेजिटेबल. आता आपल्याला ह्याला फ्राय करायचं आहे, तर चला आपण फ्राय करूयात. आता हे बेस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजी करून घेणार आहोत, त्याच्यासाठी 3 ते 4 चमचे तेल, मोहरी 1 ते 2 चमचे मोहरी, जिरे 1 चमचा, हळद 1 चमचा. आता आपली मोहरी जी आहे ती कडलेली आहे. आता आपण उभा कापलेला कांदा ह्याच्यामध्ये टाकूया. चवीनुसार मीठ, मी या पिझ्झा बेसला बटर लावून घेत आहे. तर तुम्ही याच्यासाठी ब्रशही यूज करू शकता. स्पायसी टोमॅटो सॉस, तर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे. ह्याला फ्राय करून घेऊयात आपण. आता आपण या टोमॅटो सॉसला स्प्रेड करूयात पिझ्झा बेसवरती. 2 चमचे तिखट, तुम्हाला हवं आहे तसं घालू शकता. आम्ही तिखट खातो म्हणून आम्ही 2 चमचे तिखट टाकत आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची टाकून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत आणि ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मेयोनीज.
मेयोनीजला स्प्रेड करून घेऊया. आम्ही या भाजीमध्ये फक्त ढोबळी मिरची टाकली आहे. तुम्ही याच्यामध्ये आणखी स्वीट कॉर्न आणि अजून खूप साऱ्या भाज्या आपण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. 5 ते 10 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण जो डेली यूजसाठी टोमॅटो सॉस करतो तोही मी ॲड करत आहे. ऑप्शन आहे तुम्हाला, तुम्ही टाकायचं असेल किंवा टाकू शकता. तर आपण आता याला चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घेऊयात. तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तर तुम्ही पिझ्झा सॉसही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. मी थोडंच टाकणार आहे कारण आम्ही भाजीमध्ये तिखट टाकलेलं आहे. आम्ही याच्यामध्ये नंतरही टाकणार आहोत चिली फ्लेक्स. आता मी याच्यामध्ये घालणार आहे ऑरिगॅनो. तर आपण ह्याच्यावरती ऑरिगॅनो पण टाकून घेऊयात पटकन. आणि हो, मी माझ्या स्टाईलनी बनवते आहे. मी याच्यावरती पुन्हा एकदा जेव्हा आपण ते भाजी याच्यावर टाकणार आहोत तेव्हा आपण याच्यावरती पुन्हा एकदा ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकणार आहोत. आता आम्ही पॅन ठेवलेला. तर आमच्याकडे ओव्हन नाही आहे, त्यामुळे आम्ही भाजीसुद्धा करून घेतलेली आहे. तुम्ही ओव्हन असेल तर भाजी करायची तुम्हाला गरज नाही आहे, तुम्ही तसंच टाकू शकता. तर आपला तवा जेव्हा गरम होईल तेव्हा आपण त्याच्यावरती बटर आपण टाकणार आहोत. आता आपण याच्यावरती भाजी टाकूया. आता आपण भाजी टाकून घेऊयात. आपण भाजी टाकून घेऊयात सगळी. आता आपण याच्यावरती चीज ग्रेट करूयात.
एक झप्पी पाहिजे म्हणे ना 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 पप्पा पप्पी पाहिजे.
आपण याच्यावरती ताट ठेवून झाकूया त्याला 5 मिनिट. आता आपण जस्ट चेक करूयात की चीज वगैरे मेल्ट होऊन आपला पिझ्झा, वाव गाईज, इतका मस्त झालाय. आता आपण आधी प्लेट काढून घेऊयात आणि मग आपण पिझ्झा काढूया. सी गाईज, इतका मस्त चीज त्याच्यावरती मेल्ट वगैरे झालेलं आहे. चला तर आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय.
क्रिस्पी झालाय. तर आपण ह्याच्यावरती ऑरिगॅनो टाकून घेऊयात. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूयात. वाव. आता आपण पिझ्झाला कट करूयात. आपण एक स्लाइस काढून बघूया पिझ्झाची. वाव. चला आता आपण ह्याला टेस्ट करूयात. खूप मस्त पिझ्झा झाला. तर तुम्ही पण तुमच्या घरी हा पिझ्झा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. आता मी चालले पिझ्झा खाण्यासाठी.